मोटरसायकल चोरांच्या क्राईम ब्रँच युनिट दोनने आवळल्या मुसक्या. नाशिक शहर आयुक्तालय माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांनी शहरातील मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत गुन्हे शाखा युनिट दोनला मार्गदर्शन करून आदेश दिले होते. गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस हवालदार विशाल पाटील यांना गोपनीय माहिती मिळाली की काही इसम नाशिक शहरातील pathardi फाटा येथील वासननगर महानगरपालिका गार्डन येथे चोरीची मोटरसायकल विक्री करण्याकरिता येणार आहेत. त्यानुसार सदरची बातमी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना सांगितली असता त्यांनी पोलीस उपनिरीक्षक अजय पगारे, पोलीस हवालदार विशाल पाटील, गुलाब सोनार, चंद्रकांत गवळी, शंकर काळे, वाल्मिकी चव्हाण, पोलीस नाईक नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे यांना सदर बातमीची खात्री करण्याबाबत आदेश दिले. त्यानुसार खात्री केली असता वासननगर महानगरपालिका गार्डनच्या बाहेर दोन इसम स्प्लेंडर प्रो मोटरसायकल विक्री करण्याकरिता आलेले दिसले. त्यांना मोठ्या शिताफीने ताब्यात घेऊन त्यांना त्यांचे नाव, पत्ता विचारले असता सखाराम ज्ञानेश्वर म्हस्के वय अठ्ठावीस वर्ष राहणार pathardi फाटा, तसेच दत्ता गणपत नखाते वय चौतीस वर्ष राहणार इंदिरानगर नाशिक असं समजून आले. त्यांच्याकडून ताब्यात मिळून आलेल्या मोटरसायकलची खात्री केली असता सदर मोटरसायकल त्यांनी शुभम पार्क, सिडको, नाशिक परिसरातून चोरी केल्याची कबुली दिली. त्यानुसार अंबड पोलीस स्टेशनला चोवीस मे रोजी गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे शेहेचाळीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंड संहिता कलम तीनशे एकोणऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल झालेला असल्याने त्यांना पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिला आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस हवालदार विशाल पाटील, शंकर काळे, गुलाब सोनार, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, पोलीस नाईक नितीन फुलमाळी, पोलीस अंमलदार संजय पोटिंदे यांनी केली. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.